देशातल्या पहिल्या महिला शिक्षिका, थोर समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ आणि कवयित्री सावित्रीबाई फुले यांची आज पुण्यतिथी. महिलांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या अधिकारांसाठी पती महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासोबत त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. देशातल्या सुरुवातीच्या शाळांपैकी एक मुलींची शाळा पुण्यात भिडेवाडा इथं उभारली. जात आणि लिंगावर आधारित भेदभाव आणि अन्यायकारक वागणूक तसंच महिलांचे अधिकार यासाठी त्यांनी लढा दिला. तर 1897 मध्ये आलेल्या प्लेगच्या साथीत लागण झालेल्या लोकांसाठी काम करत असताना त्यांनाही प्लेगची लागण होऊन त्यांची प्राणज्योत मालवली. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन राज्यात बालिका दिन आणि महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सावित्रीबाई फुले यांना आदरांजली वाहिली आहे. थोर समाजसुधारक, आद्य शिक्षिका, स्त्री शिक्षणाच्या अग्रणी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे.